घरात 18 विश्व दारिद्र्य पसरलंय, तर यंदाच्या महाशिवरात्रीला ही वास्तू उपाय करा, नक्की फरक जाणवेल. काही वेळा ज्योतिषशास्त्रात सांगितलेले उपाय केल्याने आपल्याला घरात असलेले दारिद्र्य दूर होते, असे अनेक अनुभवही लोकांना आलेले आहेत. तुम्हीही संकटाच्या फेऱ्यात अडकला असाल तर काही उपाय केल्याने तुमच्या आयुष्यात सुखाचे दिवस येऊ शकतात. पण काय उपाय करावे, आर्थिक घडी कशी बसवावी याचा विचार करत असाल तर यंदाची महाशिवरात्री तुमच्या मदतीला धावून येईल. कसे ते पाहूया. फाल्गुन कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. या दिवशी भगवान शंकरांसोबत माता पार्वतीचीही पूजा केली जाते. या दिवशी भगवान शंकरांचा रुद्राभिषेक केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात असा विश्वास आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी दूध, चंदन, भस्म, भांग, धतुरा इत्यादी अनेक वस्तू शिवलिंगाला अर्पण केल्या जातात. यावर्षी महाशिवरात्री 8 मार्च रोजी साजरी होणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा केल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात. अशा परिस्थितीत महाशिवरात्रीच्या दिवशी वास्तुदोष दूर करण्यासाठी कोणते उपाय केले जाऊ शकतात ते जाणून घेऊया. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाला अभिषेक केल्यानंतर अभिषेकाचे पाणी घरी आणावे. यानंतर ओम नमः शांभवाय च मायोभवाय च नमः शंकराय च या मंत्राचा उच्चार करत हे पवित्र पाणी संपूर्ण घरात शिंपडावे. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि कुटुंबात समृद्धी येते. घरामध्ये परस्पर कलह, रोग किंवा इतर समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी घराच्या ईशान्य दिशेला रुद्राभिषेक करणे शुभ असते. घरात कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष असेल तर त्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी घराच्या पूर्व किंवा उत्तर पश्चिम दिशेला बेलाचे झाड लावून त्याला पाणी घालावे. तसेच महाशिवरात्रीला संध्याकाळी त्याखाली तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात. घरातील अडचणी दूर करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी घराच्या ईशान्य दिशेला भगवान शिवांचे कुटुंबासोबतचे म्हणजेच बाळ गणेश, भगवान कार्तिकेय, माता पार्वती यांच्यासोबतचा फोटो लावावा. भगवान शिव, माता पार्वती, कार्तिकेय आणि गणेशजींची चित्रे लावल्याने घरात शांततेचे वातावरण निर्माण होते. तसेच घरातील सदस्यांचे विचार शुद्ध होतात. बेलाच्या पानांचे उपाय.
तुम्ही हे ऐकलेच असेल की बेलाचे पान महादेवांना प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही महादेवाच्या पिंडीवर अनेक वेळा बेलाचे पान अर्पण केलं असेल. तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही ते अर्पण करा आणि शिवलिंगावर बेलाचे पान ठेवून प्रार्थना करा आणि ते पान तुम्ही पुन्हा तुमच्या खिशात घेऊन किंवा पाकिटात ठेवा. त्यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील असे समजले जाते. तर मित्रांनो, माझी ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.